आवाज आवाज स्ट्राईक पडेल मला.
अच्छा. हं.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीता ताई वानखेडे. फार घाण दिसतं ना मला टिकलीमुळं. बाबा मला टिकली पिल्लू बघ कधी कुठं. उद्या पहिलं टिकल्या आणण्यासाठी चाकणला जावं लागणार आहे, फक्त टिकल्यांसाठी.
नाही.
माझी टिकली म्हणजे माझी ओळख आहे बाबा. शी, कसं तरी दिसते मला. काय हसते काय? अश्विनी कांबळे ताई, श्री स्वामी समर्थ. मोबाईल झाला होता खराब, चार्जिंग पूर्णच बंद झाली होती. आज गेले होते बाबा, नीट करून आणलाय. चार्जिंगच होत नव्हती त्याला 2-3 दिवसापासून. घसा पण खवखव करायला लागला का? हो, जेवण झालंय.
कधी कधी
टॅमॅटोचा ठेचा आणि बाजरीची भाकरी खाल्ली. हाय ताई, कशा आहेत? मजेत. पूजा जैन ताई, श्री स्वामी समर्थ. नाव सीताराम आणि भाषा इंग्लंडची करताय का मॅडम? मॅडम नसतं म्हणायचं. वाकडोबाचं पक्षी गेला चिन्ह. यस यस यस, अगदी बरोबर. श्री स्वामी समर्थ. काय नाव आहे तुमचं? काय झालं, मोबाईल नीट करून आणला, त्याला रबर लावलेली आहे बघा त्यांनी, त्याच्यामुळे मला तुमच्या कमेंट वाचता येईना झाल्या. रबर जरा साईडला घेते. हां, आता येते वाचता. एकतर निघलाच गे पिल्ली.
ठीक.
जाऊ दे. एकदम स्ट्रॉंग का? हा का? काय सीताराम ताई, मी घरच्या कामात बिझी असल्यामुळे. Okay okay okay. Pramod Borkar दादा, हरकत नाही. वैश मोबाईलमध्ये प्रॉब्लेम काय तरी मध्येच आवाज निघून जातो. काय काय होतं?
हे कोण आहे काय माहिती, नाव श्रीराम आहे त्याच्यामुळे शिव्या पण देता येत नाही. याला तिकीट देते बघा. जा बाबा, सटकेल खोपडीचे लोक नको आहेत मला माझ्या चॅनलला. मी छान आहे नम्रता ताई, तुम्ही कसे आहात? संपल्या आहेत टिकल्या, उद्या जाणार आहे आणायला. त्या इथं कुठंच मिळत नाही पुण्यामध्ये. मला त्या टिकल्या आणण्यासाठी स्पेशली चाकणला जावं लागतं. त्या फक्त एकाच ठिकाणी भेटतात. आणि मी गेले ना की बॉक्सच घेऊन येत असते की मला ते 2-3 महिने पुरतं मग. हो आज पण आहे, पण आज नाही येणार आहे. खरं काल यायचं होतं मला. ठेचा बघा माझा ठेचा अडकलाय. मला हे दे ना बाबू, एक पानची गोळी.
काडी.
काढी नका बाबा. ते आज पण आहे, पण मी नाही जाणार आहे. उन्नती कशी बच्चा? चंद्रकोर नाही ना शरीर. नम्रता ताई मी छान आहे, तुम्ही कसे आहात? पानची द्या.
थोडं तिकडं हो ना.
इकडं हो. अच्छा अच्छा, इथे तुला बसायचं का?
नाही, असं असं अंगच टाकायचंय फक्त, माझं ताट ठेवायला जागा.
अच्छा अच्छा अच्छा.
सॉरी, डिस्टर्ब केलं मॅडम. दूर दूर होतंय.
मोरया गोसावीला भेटतील का? बघते जाऊन. शरीर जर भेटतील तर नक्की जाऊन बघेल मी, कारण मला चाकणला जावं लागतं ग टिकल्या आणायसाठी. प्रोग्रामचा आयोजक मनोज गरबडे आहे. हो हो शरीर बरोबर. प्रकाश वानखेडे नमस्ते ताई. प्रतीक्षा श्री स्वामी समर्थ. दिलीप दादा श्री स्वामी समर्थ. अच्छा, अरे वा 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 वा, छान आहे छान आहे. नक्की. तो कुठल्या याच्यासाठी करतोय प्रयत्न, म्हणजे नगरसेवक पदासाठी की MLA साठी, म्हणजे कशासाठी उभं राहणार आहे आता तो? मस्त आहे ताई. मी पण नेहमी चंद्रकोर लावते, पण गंधत नेहमी टिकली लावतच नाही. टिकलीवरूनच मला मराठी आहे. अच्छा. <laughs> ते वाढदिवस, कुणाचा वाढदिवस?
प्रतीक्षा, कुणाचा वाढदिवस आहे बच्चा? अच्छा, MLA साठी. ओके ओके ओके, छान आहे कार्य, छान आहे. बंडू वानखेडे कसे आहेत? बंडू वानखेडेची दीदी संभाजीनगरला गेली.
झोपले.
मी सांगितलं ना, बंडू वानखेडेचा व्हिडिओ करते बघा अपलोड. मगाशी दीदीचा फोन आलेला होता, अक्षरशः मोबाईलवर हात ठेवून राजे तिथं असे होते की अशी पापणी पण नव्हती लावत. तिकडून ती बोलत होती ना, मोबाईलला कुणीच हात लावायचा नाही. दीदी तिकडनं बोलत होती, इकडं चालू होतं. ओ तू कुठं आहे, कुठे आहे तू, ये. त्याला आठवण आली ना तिची, येतो ना असला त्रास देतो ना आम्हाला, मामा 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 असा करतोय. <laughs> खरं माणसापेक्षा प्राणी खूप चांगले हो. माणसं साली बोलावंच नाही त्याच्यावर काय. आजचा विषय जो मी फोटो ठेवला आहे ना, मला त्यांचं नाव आठवत नाही बघा. थंबनेलला जो फोटो आहे ना, त्या भारतातल्या पहिल्या मॉडेल आहेत आणि त्यांना कॅन्सर झालेला आहे, पण त्या घाबरल्या नाहीत किंवा माघारही घेतली नाही त्यांनी. त्याच्या डोक्यावर अजिबात एकही केस नाही आहे आणि त्यांनी त्याच्यावर टॅटू काढलेले आहेत त्यांच्या पूर्ण डोक्यावर. त्यालासुद्धा त्यांनी एक फॅशनचं रूप दिलं आहे डोक्यालासुद्धा त्यांच्या. सो माणसाने आयुष्यात कितीही संकट आली तरी हारायचं नसतं, मार्ग निघत असतो बघा. माझ्या बंडूचं लग्न हे काय नम्रताताई कधी घेऊन येतात काय माहिती. सासूबाई आहे नम्रताताई त्याच्या. आमची एंगेजमेंट झालेली आहे अशीच फोनवरच, ऑनलाईन. बंडूच्या सासूबाई आहेत नम्रताताई. नमस्ते वीरेंद्र. हाय ते जेवण झालं का? हो रेश्माताई, जेवण झालंय. उन्नती बोलते, मावशी मी तुला काही कार्ड पर्सनल लाईफबद्दल विचारू शकते का तुला? नाही नाही, अजिबात नाही उन्नती, विचार बिंदास्त. अरे मी दुसऱ्यांना उत्तर देते, तू तर माझं लेकरू आहे. ताई कशी आहे, जेवण झालं का? हो अश्विनी ताई, जेवण झालं. जिंदगी जी ले, मरना तो सबको है. बिलकुल खरंय खरंय. जो आला त्याला जायचं आहे, हे त्रिवार सत्य आहे बघा. जो या पृथ्वीवर आला त्याला एक दिवस जायचंय, फक्त गेल्या असं जाणार यार. चला तो यमराज पण आहे ना आपल्याला घ्यायला आला ना, तोही म्हणला पाहिजे क्या जिंदगी जी अबे तू.
मिनल, काय तुमचं नाव? मिनीनाथ, मिनीनाथ असं काय नाव आहे? गायकी. मला माझं मत मांडण्याचा अधिकार आहे ना. मला ज्या गोष्टी काही कळल्यात त्याच्यामुळे मी विरोधात गेले दादा. नाही का? गाणं बोले का? अच्छा. तुझ्या बापाची किंवा तुझ्या आईची किंवा तुझी नोकर नाही आहे मी, भिकार चोटा. गाणं बोली, गाणं बोला एक म्हणजे हे काय भाषा अशी? विशाल भोईर. सो त्यांच्याकडे बघून खूप प्रेरणा मिळाली मला त्या दिवशी की अरे यार, माणसांच्या आयुष्यात किती वाईट दिवस आलेत ना. ए बबड्या, बंद झालं ग का ग बाई? मी आता खरंच ना नाही ग.
थांब थांब.
हां, आता झालं बघ चालू. असं नको ना करू बाई. एक तर पहिलंच तर माझा जीव धडकन होतं त्या मोबाईलचं.
होते का? हा.
तुला मी घरी नव्हते त्यावेळेला काय झालं चार्जिंगला लावायला, मला सांग बरं.
लावला होता.
तुला इतकी मारली पाहिजेत ना खरं.
लावला होता ना का मम्मी?
तुझी चार्जिंग इतक्या पटकन नाही ना संपते.
<laughs> हम्म.
Indian girl, hello everyone. Prachi पिल्लूचे पप्पा बिलकुल कॉन्टॅक्टमध्ये नाही का? त्यांना बाबाची आठवण येत असेल यार. नाही, त्यांना अजिबात आठवण येत नाही बाळा. त्याचं कारण तुला सांगते. पिल्लू तर 2.5 वर्षाची होती, तिला बापाचा चेहरा पण आठवत नाही. प्राचू 4 वर्षाची होती, 4-4.5 वर्षाची, ज्या वेळेला मी सेपरेट राहायला लागले. त्याच्यानंतर त्या माणसानं असं कधी लळाच ज्या वेळेला होता त्याही वेळेला लावला नाही, ज्या वेळेला नव्हता त्याने कधी आम्हाला भेटण्याचा प्रयत्नच केला नाही की बाबा त्याला गरज आहे आमची. त्याला फक्त दारू पाहिजे होती बाळा. भावना शून्य माणूस येतो, त्यांना नाही आठवण येत कधी.
अगदी बरोबर शरीर, राईट उत्तर दिलं तू त्यांना. Hira Borse super, thank you. Hello everyone. Sangeeta ताई कशी आहे तब्येत आता? आता बाम लावली बघ, <laughs> खूप सर्दी झाली. क्लायमेट चेंज झालं ना, मला त्रास होतो. आमच्या पिल्लूने कोंबडीचे पिल्ले घे आणि ती मनी दोन खाल्ले, घरात खूप भांडणे झाले तर मनीला आईकडे सोडले. अच्छा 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 अच्छा. Indian girl thank you. ताई भाऊ कसे आहेत? ठीक आहे, चालू आहे ट्रीटमेंट. ताई खूप केला ताई. वीरेंद्र दादा मेळाव्याला गेले नाही का ताई? नव्हते गेले योगिता ताई. तुमचे विचार खूप छान आहेत. Thank you Santosh दादा, तुम्ही खूप स्ट्रॉंग. <laughs> उन्नती thank you so much, very good. जय श्रीराम. आज रोज डे. <laughs> हो, रोज डे आज. अरे वा, चला रोज डेच असतो ना, रोज कुठं रात्र असती का? असती म्हणा. <laughs> रोज डे पण असतो, रोज रात्र पण असती.
गुलाबाचा दिवस ग म्हणजे.
<laughs> अरे आपण रोज रात्र साजरी करू. <laughs> Thank you so much गायकी. ती गायकी नाही ग. मी अर्धी सगळी गोळी नंतर चावून टाकली.
आणि खाल्ली.
प्रॉपर पानची ना अशी हे येते, फिलिंग येते. Santosh Chavan thank you so much दादा.
बाकी कसे आहात सर्व? मजा येत ना? लय गरम व्हायला लागला ग पिल्लू. परत गेलो.
<laughs>
शपथ लय गरम होते. अरे होत नाही होते.
चार्जिंग नाही होते का?
लय गरम झालंय बा. तसंच ठेव. हा, आता व्हायला लागला. यायचं ना, पण मला कुठला पक्ष घेणार नाही हो. पक्षाला माहिती आहे, चुकलं तरी आपली पण वाट लावून. <laughs> ती गोळी. ए गोळी आण ग पुन्हा एक. कोणी आहे? फुलपाखरू. तुम्हाला दाखवू का? ह्या आहे ना, आम्ही बाजारात मध्ये जातो बघा भाजी आणायला. त्यावेळेला एक बाबा बसलेले असतात आणि ते बाबा आहेत ना, याला काय म्हणतात ग?
नाही माहिती.
नाही म्हणजे ह्याला असं टॉफी, Toffee
पान गोळी असेल. chocolate,
chocolate. अच्छा, सो याच्यामध्ये आहे ना पान आपण खातो ना पान, सेम तशी पान फ्लेवरवालं चॉकलेट आहे.
पान फ्लेवर वालं चॉकलेट.
आणि अशा असतात त्यांच्याकडं ह्या गोळ्या. पॅकेट असतं एक 10 रुपयाचं, त्याच्यामध्ये बऱ्याच येतात. तर आम्ही त्या बाबांकडनं, ते बाबा आम्हाला खूप आवडतात, महत्त्वाचं त्यांचं बोलणं इतकं छान असतं ना. मी परत गेले ना कधी त्यांचे रील्स बनवेल बघा, खूप छान असतं. सो घेतो मग आम्ही त्यांच्याकडे आणि छान असतात त्या. Thank you नम्रता ताई, मी तुमचे व्हिडिओ पाहिले आहेत, लय भारी वाट. <laughs> Prakash Langi, thank you so much. दीदीला म्हणावं येताना माझ्या शाळेत नाही ना ते हे घेऊन ये म्हणा, सही शिक्का पिलू हॉस्टेलमधनं, त्या याच्यावर आधार कार्डच्या याच्यावर
कोणाच्या शाळेत ना? कसलं असायची का? आणि ती घेऊन गेले का?
तिथं भेटतो ना मावशीच तिथं.
बरं सांगते.
गायके दादा काढायचा ना स्वतःचा पक्ष.
प्रकाश आंबेडकरांच्या वंचित आघाडी जिल्ह्यामध्ये. मीराताई, आता ही चहाची वेळ नाही आहे ना. काय ना, हे पला तेल आहे बघा आयुर्वेदिक. या तेलानेच माझा हात बरा झाला नाही तर मला 5 लाख रुपये खर्च सांगितला होता. माझ्या हातातली ना गादी झिजली होती. डॉक्टरांनी सांगितलं होतं की ऑपरेशन करून दुसरी गादी टाकावी लागेल. आणि हा हात माझा पूर्ण बारीक झाला होता, फक्त हाड राहिलं होतं, पार असं असं झालं होतं. खूप ट्रीटमेंट केली पण राहतच नव्हतं. <laughs> अरे देवा मदणे, तुमच्या तोंडाला पाणी सुटते. अरे देवा. ताई, त्या मॉडेलचं नाव केतकी जानी आहे. Yes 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 yes. मला जानी आठवत होतं, केतकीच आठवत नव्हतं बघ. म्हणजे ते केतकी लक्षातच नव्हतं माझ्या. जानी, यस, केतकी जानी, अगदी बरोबर. माझं काहीच मत नाहीये, त्या राष्ट्रवादीचा पेट पडू द्या, ती कुणाकडेही जाऊ. जसं ते काँग्रेस संपलं ना तसं राष्ट्रवादी पण संपली पाहिजे. अजित पवार पण लय रगेले अहो, रगिले रगील, नालायक, घमंडी लय. पिल्या.
हॅलो. हां हां ठीक आहे. निहावंश बरेच दिवस झाले. शरयू कुठं आहे काय माहिती. तू पिंपरीत राहते शरयू? म्हणजे मी आले होते तिथे राहतेस तू? ते कार्यक्रम होता तिथे भेटलो असतो ना राव आपण. थांबा, मी आवाज देते तिला. <laughs> बंडी, बंडी कशी बसली बघायचं का? काय त्याच्या डोक्यात चालू आहे काय माहिती. जय हिंद. कसा रे? अच्छा, भाऊ राहतो होय तिकडे. ओके. अच्छा, तुम्ही पोलीस आहात योगिता ताई, स्वागत आहे तुमचं. अरे वा, तुमच्यामुळे तर आम्ही घरात सुरक्षित आहोत ना, रस्त्यावर निर्भीडपणे फिरतोय ना, कारण आमचं रक्षण तुम्ही करताय. तुम्ही पॉलिटिक्समध्ये अगदी बरोबर. नाही टिकणार मी, खरे. मी ना दादा असे प्रश्न विचारू नका. योगिता ताई, मी मजेत आहे, तुम्ही कशा आहात? बंडी, अगो मुझे बाळते माझ्या पायावर येऊन बच्चे. ओ माझी बाळते, आ आ आ आ शोना माझ्या, ए माझे शोना, ए माझ्या शोना, कोण बचले ग ऋषी? बाई, कोण फुगली, कोण फुगली? कुठं आहे तुझी? कुठं बोलली तुझी बाबूची? पाहिजे तुझी फोटो बोलली. हो, आवाज दे बरं तिला, दीदीला आवाज. हो माझी बाळ, दीदी पाहिजे बाबूला, दीदीची आठवण येते. हो बाय, रडू नको, रडू नको. हो, आपण फोन करू हा दीदीला नंतर. फोन करू. बाय. रडू नको.
मला इंस्टाग्रामला नंबर अकाउंट अच्छा, तिथे मला सर्व महाराष्ट्रातले पोलीस दादा मदत करतात. खरंच आज पोलिसांमुळेच मी सुरक्षित आहे, नाहीतर कुणीही उठतं माझ्यावर कंप्लेंट करायला निघतं. पण पोलीस अजिबात माणूस नको कोणाला विनाकारण असं बेकायदेशीर आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल नाही करत. त्याच्यात बसतच नाही ते. हा, जे ज्यात बसेल आम्ही करणार गुन्हे दाखल. तुमचं कुठं हे झालं असेल ना सोशल मीडियावर, आम्ही 500 500 आम्ही बाकी नाही घेणार, पण बाकीच्या लोकांचं लय असतं. खरंच सर्व पोलीस बांधवांचे खूप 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 आभारी आहे मी महाराष्ट्रात. आवाजाला अक्षय काय होतं काय माहिती, का होतंय माझ्या बंडूला?
येतोय का बघा बरं आता. आत्ता बघा बरं येतो का? काय होतंय आवाजाला, अचानकच जातोय. आला का? काय करावं याला, कसं काय जातो काय माहिती.
तेच सांगत होते मी त्यांना ताईंना. हा, मारावं लागतं. महाराष्ट्रातल्या सर्व पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस बांधवांचे खूप मदत आणि त्यांच्या मदतीमुळेच मी हे समाजकार्य करू शकते. जर त्या लोकांनी मला सहकार्य केलं नाही ना, तर मला कधीच हे समाजकार्य करता येणार नाही. पण त्यांची खूप मदत. गेला गेला गेला, आला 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 आला.